तर ना जीन्स इतके छान छान जीन्स आहे, पण माझ्या साईजचंच मी सगळे कपडे बघते, पण माझ्या साईजचं एक पण मिळत नाहीये.
हम्म. तसंच ते घालून बघ सध्या. हे इकडे असं बघ, इथे बघ, इथे बघ.
हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही? I I hope एकदम फिट आणि छान असणार. तर तेच एक्सरसाइज झाली, माझं स्वतःचं आवरलं, स्वयंपाक पण झालाय, फक्त संध्याकाळचा डबा करायचा आहे वैभवसाठी. तर आता उशिरा मी ब्लॉग सुरू केला, आता वाजले एक. तर म्हटलं चला पटापट करून घेऊ. भाजी पोळी तर झाली आहे, वरण भात फक्त बाकी करायचं आहे, तर ते करून घेऊ. आणि तुम्हाला मी पहिल्यापासून बोलते की फर्निचर चालू आहे, फर्निचर, तर थोडंसं लुक दाखवते फर्निचरचं, म्हणजे काय काय करणार, काय काय केलं ते तर दाखवणार आहे नंतर. पण मग हे बघू शकता इथपर्यंत झालं आहे. आणि ते कसं खूप टाईम लागतो. हे करते आम्ही प्लॅटफॉर्म, म्हणजे पूर्ण कॅबिनेट देवाऱ्यासाठी, देवारा याच्यावर येणार, हे मध्ये जाणार, म्हणजे तो लुक तुम्हाला नंतर दिसेलच ते सगळं. तर आणि संध्याकाळी ना बाहेर पण जायचं आहे थोडंसं, वेस्ट साईडला पण जायचं आहे. तर वैभव आता जातील परत, तर संध्याकाळी जमलं तर येणार आहे, म्हणजे जमलं तर जाणार आहे आम्ही वेस्ट साईडला. बघू आता ते जर आले तर मग जाता येईल, नाही तर मग तर ते टिफिन घेऊन जाणार आहे. जर नाईट ड्युटी असेल तर मग ते म्हणे काही येता येणार नाही, जर नसली तर मग मी संध्याकाळी येईल म्हणे, मग आपण संध्याकाळी जाऊ वेस्ट साईडला, कारण वेस्ट साईडला खूप सेल आणि ऑफर चालू आहे. बघू आता, आता चार पाच दिवस झाले ऑफर चालू आहे, पण मग मला ना वेळच नव्हता जायला. पण वैभवला बोलली की आज जमलं तर जाऊ आपण, बघू आता जमलं तसं तुम्हाला पण दाखवते मी. आणि आता चला पटापट स्वयंपाक करून घेते, वरण भातच करायचं ते करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. चला इथे कपडे धुतलेले आहे, जे व्हाईट वगैरे असतात ना, जे पूर्ण कपड्यांमध्ये धुवू शकत नाही ते धुतले. आता दुसरे कपडे लावून देते वॉशिंग मशीनला, तोपर्यंत हे वाळतीलच. आणि वियांचे स्कूलचे होते ते धुतले. आणि वैभव गेले तेव्हाच, तर त्यांचा फोन आला होता की येणार आहे सहा वाजता, मग सहा साडेसहाला आम्ही जाऊ. तर आता वाजले पाच, पाच की पाच वाजले, पावणे पाच, पाच वाजलेले आहेत. आणि असं वातावरण झालं मस्त. तर चला आता चहा वगैरे पिऊन घेते आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेव्हा निघू ना त्यावेळेस बोलते तुमच्याशी. तर इथे पोर्च आवरून टाकलं, म्हटलं वैभव येईपर्यंत पोर्च पूर्ण आवरून टाकते. पूर्ण झाडून वगैरे घेतलेलं आहे, सगळं पानं वगैरे इतके पडलेले ना, तर सगळं झाडून घेतलं. बघू शकता थोडंसं क्लीन झालेलं आहे.
तर असं चला आता थोडासा आराम करते आणि मग बोलते तुमच्याशी नंतर. चला तर इथे मी आवरलेला आहे आणि आता आम्ही चाललोय गावात. तर वेस्ट साईडला जायचं आहे मला, बघू आता तिथे. असंच कधीच गेलो नाही, म्हटलं तिथे जाऊ, काही आवडलं तर घेईल. चला केस पटकन बांधले. असं वातावरण झालेलं आहे आणि तेच म्हटलं त्याला वेस्ट साईडला जाऊन बघू. ह्यावेळेस वेस्ट साईडला गेलीच नाही, झुडिओला वगैरे जाते. आणि हम्म, आणि कियाला पण आली, तिला म्हटलं येऊ नको एवढी थंड हवा आहे, पण ती पण आली. तिला फोन घ्यायचा आहे. कोणता कोणता फोन घ्यायचा? Same same. हम्म. कियारा
सांगतो बायकोला आज तर तुला लहान पोरं पाहून पण रडता आलं.
असंच आहे का ग?
हे बघ, हे दाबलं का चेंज होतं. हॅश
हा दाखव
हॅश दाबायचा, हॅश दाबला.
बघ, असंच आहे ना? कानडे मारुती लेन मध्ये आलो होतो, खेळण्यांचं दुकान आहे. तर कियाराला फोन घेतला, तिला खूप आवडलेला आहे तसा फोन, मला दाखवतो.
ते दोरी दिली पण लावायची कुठे?
फोन घेतला, आवडला तुला? आवडला?
सीटच राहतो.
तर इथे वेबसाईटला आलोय, बघू शकता आम्ही. आता बघतो तिथे काय कलेक्शन आहे नवीन. चला ह्या इकडे इकडे.
तर मला चष्मा घालावा लागेल. तुला देऊ का पॅन्ट शोधून?
हा शोधा ना, तोपर्यंत टॉप बघते ना.
हा, किती नंबर?
मीडियम तीस.
सव्वीस नंबर.
किती छान जीन्स होत्या ऑफरमध्ये, पण माझ्या साईजची भेटलीच नाही. दुसरं बघते आता काहीतरी टॉप वगैरे, कारण आता खूप ऑफर चालू आहे. बघतेच. इथे आहे, बघू शकता नऊशे नव्याण्णवला कोणता पण. खूप स्वस्त चालू सेल. बघू शकता. हा कितीचा आहे? बाराशेचा, तो सातशे नव्याण्णव. मस्त. तर ना जीन्स इतके छान छान जीन्स आहे, पण माझ्या साईजच मी सगळे कपडे बघते, पण माझ्या साईजचे एक पण मिळत नाहीये.
हम्म हम्म.
तर मी इतकं चेक केलं, काहीच माझ्या साईजचं मिळत नव्हतं. फायनली एक पॅन्ट फक्त वापरायची वापरायची म्हणजे छान बाहेर पण घालू शकते अशी मिळालेली आहे. आणि फक्त काही ऑफर आहे की नाही. मस्त आहे पण याला पर्सला ऑफर नाही आहे.
हम्म, तुला पाहिजे का?
पर्स हे पण ना किती छान आहे, पण मग ऑफर नाही.
घालशील का काय?
वाव, हे बा ओ त्याला ऑफर नाही.
इकडे कियार इकडे बघ, अशी पर्स दिसते. पण मस्त आहे एकदम. ही एक आहे छान पर्स.
गॉगल म्हणजे गॉगल येतो. पांढरा व्हाईट बघ ना, अल्ट्रा व्हायलेट भारी येतो. हे नको बघू, हे बघ, हे जे आहेत ना प्रोटेक्शन.
हे काय पर्सला लावायची चेन आहे, बघू शकता अशी. हे बघ, पर्सला लावू शकतो आपण अशी पुढून. मस्त ना डिझाईन दिसेल. तर इथे ना छोटे छोटे पर्स होत्या, त्या सुद्धा गेल्या. आणि आता हे आहे, बघू शकता बेल्ट आहे आणि इथे मस्त बेल्ट भेटते, स्लिम बेल्ट. चला वर पण वर पण ऑप्शन आहेत, म्हणजे ऑफर चालू आहे, तुम्हाला दाखवते फुटवेअरचा. बघू शकता चारशे नव्याण्णवला, आठशे नव्याण्णव. याच्यावर पण ऑफर आहे का?
कोपऱ्याला बघ तुझी
ओ बापरे, धर त्याचं बिल ठेवा तुम्ही. नऊशे नव्याण्णव भारी आहे.
त्याच ते घालून बघ सध्या. हे
कम्फर्टेबल आहे चालायला एकदम.
इकडे असं बघ, इथे बघ, इथे बघ.
असं काहीच वाटत. बघू शकता सँडल चारशे नव्याण्णवला वगैरे आहेत. हे हे चप्पल टाईप, हे हे ते मी एक भारी बघितलं होतं कोल्हापुरी टाईप. हे पण ह्या पण मस्त दिसतं अशा.
याला म्हणतात लेदर.
हम्म
चल
थांबा बघू द्या मला अजून. इकडे शूज चाळीस तीनशे नव्याण्णवला आहे.
चल ना मग.
चलो ना पुढे.
अजून
आम्ही बाहेर थांबलो बरं का.
फुटवेअर
तुम्ही बघा.
मला तेच भारी वाटलं ना. जाऊ दे चला, काही नाही. बंद होते वेबसाईट. आम्ही निघतो. फुटवेअरवर पण खूप ऑप्शन आहे. पंधराशेचे चारशे नव्याण्णवला आहे. चला तर ऑलमोस्ट लाईट बंद झाल्या. मला पॅन्ट छान भेटली. तर आलो आम्ही, इतके ऑफर चालू होते वाटतं मला वाटतं चार पाच दिवसापासून ऑफर चालू आहे वेस्ट साईडला. पण सगळे एक्सेल डबल एक्सेल असे साईज उरल्या. चूक मला एक फक्त पॅन्ट चांगली सापडली, ही मस्त छान आहे एकदम. तर ती घेतली मी, बाहेर पण घालू शकते ट्रॅक पॅन्ट सारखी. बाकी जीन्स वगैरे सगळे गेलेले आहे, कारण मीडियम आणि स्मॉल साईज जास्त नसतातच आणि एक्सेल वगैरे तेच साईज जास्त उरतात. आणि मला छोटी पर्स पण घ्यायची होती छोटी, पण ती पण नाही. तर असं वेस्ट साईडला आलो होतो आम्ही. चला आता खूप उशीर झाला आहे. तर आता घरी आलो आणि मस्त पॅन्ट मी घालून बघितली, इतकी छान आहे, इतकी कम्फर्टेबल आहे, बघू शकता एकदम मस्त आहे. अशी बाहेर पण घालू शकतो आपण आणि घरात पण वापरू शकतो. मस्त खिशी आहे त्याला. आणि इतकी मस्त मिळाली, माझ्या साईज मध्ये हीच मिळाली. बाकीच्या खूप एक्सेल आणि नाही तर डायरेक्ट स्मॉल होत्या. अं, काय हा small X L, triple X L, double X L काय अशा खूप होत्या, पण मीडियम तर कमीच होत्या. मीडियम काहीच नव्हतं. मीडियम मध्ये मला ही छान वाटली. आणि एक व्हाईट कलरची होती, पण ती काय म्हटलं कलर तो व्हाईट खूप डार्क पडतील, मग हा ब्राऊन छान वाटला मला. तर अजून मग दोन एक दिवसांनी जाऊन बघेल अजून मस्त भेटल्या तर. तर ही पॅन्ट मस्त ऑफरमध्ये मला भेटलेली आहे. तर याची प्राइस आहे पंधराशे काहीतरी आहे वाटतं. हा पंधराशे आणि ही पाचशेला भेटली. मस्त भेटली एकदम छान. कशी वाटली नक्की सांगा. तर एकच पॅन्ट भेटली मला, नाही तर म्हटलं चला अजून मस्त ड्रेस वगैरे, पण मला ड्रेस असे एवढे खास वाटले नाही, एकदम असे जुने जुने वाटले. आणि माझ्या साईजचे नव्हतेच मेन म्हणजे. खूप शोधलं खूप शोधलं, जीन्स पण खूप शोधल्या, सगळ्या एक्सेल डबल एक्सेल डायरेक्ट मोठ्या मोठ्या पॅन्ट होत्या. म्हणून मग ते तर कॅन्सलच केलं. मग म्हटलं चला ट्रॅक पॅन्ट वगैरे बघू, घरात घालायच्या बघू. तर मग मला ही आवडली आणि हे घेऊन टाकली एक. तर असं आता पटापट स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.